महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील शैक्षणिक अर्थसहाय्याच्या लाभाबाबत. मंडळामार्फत शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एकूण 7 योजना राबविण्यात येतात. तसेच शासनाच्या विविध विभागामार्फत शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येत आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिजकर्म विभागाच्या संदर्भित अधिसूचना क्रमांक 2 मध्ये जर लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून किंवा इतर शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या योजनांचा लाभ मिळत असेल तर लाभार्थ्यांची दुरुस्ती टाळण्यासाठी मंडळाकडे राबविण्यात येत असलेल्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी उक्त लाभार्थी पात्र असणार नाही, असे नमूद आहे. त्या अनुषंगाने कळवण्यात येते की नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांनी शैक्षणिक अर्थसहाय्याचे अर्ज तपासणी करताना उपरोक्त नमूद केंद्र राज्य शासनाकडे राबविण्यात येत. त्या अनुषंगाने कळवण्यात येते की नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांनी शैक्षणिक अर्थसहाय्याचे अर्ज तपासणी करताना उपरोक्त नमूद केंद्र शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या कोणत्याही शिष्यवृत्तीचा लाभ घेतलेला नसून केवळ मंडळांतर्गत शिष्यवृत्ती मिळण्याकरिता अर्ज सादर केलेला आहे. या आशयासोबत जोडलेल्या स्वयंघोषणापत्राची पाहणी करून अर्ज मंजूर करण्यात यावा. सदर दुबार लाभ घेतल्याचे स्वयंघोषणापत्र मंडळाच्या एकात्मिक मंडळ संगणकीकरण प्रणाली WBMS वर अपलोड करण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहेत. नवीन स्वयंघोषणापत्र सादर घोषणाद्वारे प्रमाणित करतो की माझे नाव राज्य शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या कोणत्याही योजनेअंतर्गत शिष्यवृत्तीचा लाभ घेतला नसून केवळ मंडळांतर्गत शिष्यवृत्ती मिळण्याकरिता अर्ज सादर केलेला आहे. तथापि दुबार लाभ घेतल्याचे आढळल्यास मंडळामार्फत लाभाची रक्कम वसूल.